नहाद येथे मोहनानंद महादेव मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिणाम सप्ताह, भव्य श्रीमद भागवत कथा, शिवपुराण कथेची समाप्ती. नहाद येथे अखंड हरिणाम सप्ताहानिमित्त श्रीमद भागवत कथा शिवपुराण प्रारंभास दीप प्रज्वलन परमपूज्य महंत आत्मानंदजी गिरी महाराज, हरिभक्त पारायण श्री ऋषिकेश महाराज जोशी नहादकर, पुजारी हरिभक्त पारायण श्री बाबुराव रोकडे महाराज यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून अखंड हरिणाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. कैलासवासी जिजाजीराव बापूराव डोंबे पाटील यांच्या स्मृती प्रित्यर्थ काल्याची कीर्तन सेवा आयोजित करण्यात आली होती. नहाद येथून टाळ मृदंग वीणा भजनी मंडळाच्या वतीने मोहनानंदेश्वर महादेव मंदिरापर्यंत नगर प्रदक्षिणा पंचक्रोशीतील नहाद गावकऱ्यांच्या वतीने मोहनानंदेश्वर मंदिरापर्यंत काढण्यात आली होती. भागवताचार्य बालकथा व्यास वेदांत महाराज शास्त्री वृंदावन धाम यांनी भागवत कथा प्रवचन केले. संगीत कथा संच माऊली महाराज माळी, सिंथवादक विष्णू महाराज मंदाडे, तबलावादक कृषी महाराज माठाळकर, पॅडवादक यांनी मधुर संगीताची गुढी सादर केली. श्रीमद भागवत कथा शिवपुराण सप्ताहामधील दैनिक कार्यक्रम हरिभक्त पारायण गोविंद महाराज भुमरे, हरिभक्त पारायण सुधीर महाराज शिरोड शहापूरकर, हरिभक्त पारायण दीपालीताई गाडी, हरिभक्त पारायण महाराज दिलीप जामगव्हाणकर, हरिभक्त पारायण भाग्यश्रीताई मोहिते, हरिभक्त पारायण कान्होपत्राताई शिंदे, हरिभक्त पारायण प्रसाद महाराज गडदे यांनी सकाळी 4 ते 6 काकड भजन, 10 ते 12 शिवपुराण कथा, दुपारी 1 ते 4 भागवत कथा, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ, रात्री 8 ते 10 कीर्तन शिवपुराण कथा होती. मृदंगाचार्य भरत अण्णा पठाडे, माऊली महाराज नांदेड खेडकर, वैभव महाराज सावळे, अशोक महाराज बोरगड, कृष्ण महाराज नागपूर, गौरव महाराज पिसोरे, सोहम महाराज कावळे, तर गायनाचार्य रामानंद ढाले गुरुजी, संभाजी बडेगावकर, शिवाजी उंडेगावकर, डॉक्टर नाकाडे, अंकुश पुणेकर, किसन बोरगड, विश्वंभर वडद, दशरथ नागपूरकर, ज्ञानेश्वर हिरडगाव, हरिदास पवार, गंगाधर एकरुखा, गोविंद चांभारे, किशन बोरगड, विश्वनाथ चांभारे, किशन काचगुंडे, विश्वनाथ पवार, गोविंद पवार, विठ्ठल कावळे, त्र्यंबक चांभारे, गणेश पुजारी, रामराव बोरगड, टोपाची ढवळे, शेषराव ढोबाळे, नारायण बुलाके, विजय ढोबळे, त्र्यंबक ढोबळे, भाऊराव ढोबळे, पांडुरंग नागरे, हनुमान नागरे, गोविंद त्र्यंबक कुडाळेकर, गणेश मानकरी, श्रीरंग पुयणी, शामराव ढोबळे, पंचक्रोशीतील भजनी मंडळी, काल्याचे कीर्तन, हरिभक्त पारायण, श्री कीर्तन केशरी अक्रूर महाराज साखरे यांच्या काल्याच्या कीर्तनानंतर नहाद व पंचक्रोशीतील हजारो मोहनानंदेश्वर भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. अखंड हरिणाम सप्ताहासाठी विशेष सहकार्य मोहनानंद युवा मित्र मंडळ लहान व पंचक्रोशीतील भक्तांनी करून आयोजन त्र्यंबकराव जिजाराव डोंबे आसोलेकर यांनी केले होते. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, वसमत.